Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूपच पवित्र मानलं जातं. तसेच इतर महिन्याच्या तुलनेत या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी, रक्षाबंधन आणि मग कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्वपूर्ण मानलं जातं, कारण या दिवशी श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. त्यामुळे श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा केला जातो. यंदा सव्वीस ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाणार आहे आणि अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे. या दिवशी आहे श्रावण महिन्यातील chautha somvar, म्हणून आपल्याला या दिवशी महादेवांबरोबर श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे. कृष्ण जन्माष्टमीचा प्रारंभ सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर अष्टमी तिथी सत्तावीस ऑगस्टला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल आणि दहीहंडी ही मंगळवारी म्हणजे सत्तावीस ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजून एक मिनिटापासून रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत असेल. अर्थात आपल्याला चव्वेचाळीस मिनिटाचा कालावधी कृष्ण जन्माष्टमी साजरी करण्याकरता भेटणार आहे. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्यासुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी या पाच वस्तूंपैकी एक वस्तू आपल्या घरी आणायची. ही वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणारच आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी जन्माष्टमीचा सण साजरा होत आहे. या सणाला प्रत्येकजण भगवान श्रीकृष्णाचा उपवास करतो आणि त्याचा जन्म साजरा करतो. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांचा पाळणा सजवायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना म्हणजे आपल्याकडे बाळगोपाळांची जी मूर्ती आहे त्याला आपल्याला पंचामृताने, गंगाजल किंवा कच्च्या दुधाने अभिषेक हा करायचा. अभिषेक करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा आपल्याला त्यांना स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. बांगड्या, कानातले, मुकुट, फुलांच्या माळा घालायच्या आहेत. श्रीकृष्णांना फुलांनी सजवायचं आहे.
नंतर त्यांना पाळण्यामध्ये बसवा आणि झुलवा. लहान बाळाप्रमाणे श्रीकृष्णाची सेवा करा. आता तुपाचा दिवा लावून भगवंताची आरती करा. लोणी आणि साखरेची मिठाई अर्पण करा आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमासुद्धा आपल्याला मागायची. अशा रीतीने आपल्याला घरच्या घरी साधी सोपी पूजाही करायची आहे. असे म्हटले जाते की एका जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्याला वीस कोटी एकादशीचे फळ प्राप्त होतं असं पुराणामध्ये सांगितलं आहे. त्या तर ही तर तुम्हाला मी पूजा पद्धती सांगितलेली, महत्त्व सांगितलं. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या वस्तू आपल्या घरी आपल्याला ज कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी घेऊन यायच्यात. ह्या वस्तू आपल्या घरामध्ये आणल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनाची कमतरताही राहणार नाही. त्याच्यातली सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे शंख. हिंदू धर्मात शंखाला अत्यंत शुभ आणि पवित्र मानलं गेलं आहे. मंदिरात शंख वाजवण्याची परंपरा आहे, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरात शंखनाद केल्याने सुख शांती येते. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी शंख घरी आणू शकतात. दुसरी वस्तू जी आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घरी घेऊन यायचे ते म्हणजे तुळशीचं रोप. जर तुमच्याकडे तुळशीचं रोप नसेल तर आवर्जून तुम्हाला या दिवशी तुळशीचं रोप हे घेऊन यायचं आहे, कारण हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला अतिशय पूजनीय मानलं जातं. तुळशीचे रोप देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. घरात तुळशीचे रोप ठेवल्याने धनधान्याची नेहमी भरभराट राहते. याशिवाय नकारात्मक ऊर्जा दूर राहते. दररोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावण्याची प्रथा आहे, पण जन्माष्टमीच्या वेळेस घरी तुळशीचे रोप नसले तर तुम्हाला नक्की या दिवशी हे तुळशीचं रोप आपल्या घरी घेऊन यायचं. हे रोप घेऊन आल्याचा अर्थ होतो आपण साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन येणार आहेत. तिसरी वस्तू म्हणजे बासरी. भगवान श्रीकृष्णाला बासरी अत्यंत प्रिय आहे. श्रीकृष्णाचा शृंगार करताना बासरी देखील सजवली जाते. घरात बासरी असणं शुभ मानलं जातं. यामुळे घरामध्ये शांतता कायम राहते. जन्माष्टमीच्या दिवशी घरी तुम्ही बासरी आणल्यामुळे तुमची जी अडकलेली कामं आहेत ती पूर्ण होतील. चौथी वस्तू म्हणजे मोरपंख. श्रीकृष्णाच्या शृंगारावेळी मोरपंखाची देखील सजावट केली जाते. खास करून श्रीकृष्णाच्या डोक्यावर मोर मोराचा पंखही नेहमी लावलेलं दिसतं. घरात मोरपंख असल्याने सुख समृद्धी येते. याशिवाय कृष्णाला मोरपंख अत्यंत प्रिय, यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या वेळेस मोरपंख आपल्या घरी आणल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंची कायम कृपाही राहत असते. तसेच जर तुमच्या देवघरामध्ये गाय आणि वासरूची मूर्ती नसेल तर तुम्हाला आवर्जून कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ही मूर्ती आपल्या घरी घेऊन यायची, कारण श्रीकृष्णाला गाय आणि वासरू अत्यंत प्रिय असे म्हटले जाते की श्रीकृष्ण यादववंशी असल्याने ते गायीचे पालन करून त्यांची सेवा करायची. घरात गाय आणि वासरूची मूर्ती ठेवल्याने सुख समृद्धी वाढते. म्हणूनच आपल्याला आवर्जून जर तुमच्याकडे ही मूर्ती नसेल तर नक्की घेऊन या.
सहावी वस्तू म्हणजे खडीसाखर आणि दही. श्रीकृष्णाला दही आणि खडीसाखर अत्यंत प्रिय आणि जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला आवर्जून खडीसाखर आणि दह्याचा नैवेद्य हा श्रीकृष्णांना अर्पण करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्या असतील त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच जर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर तुम्ही जन्माष्टमीच्या दिवशी आवर्जून बाळकृष्णाची मूर्ती घरी आणू शकता. यानंतर बाळकृष्णाची पूजा केल्यानंतर घरात सुख शांती नेहमी टिकून राहील. आपल्या घरामध्ये जर वारंवार भांडणं, कलह, कटकटी, पैशाची चणचण भासत असेल तर ही मूर्ती तुमच्या घरी असल्याने तुम्हाला या सर्व समस्यांपासून मुक्तताही मिळणार आहे. त्याचबरोबर जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची पूजा करतेवेळी झोपाळा देखील सजवावा. यानंतर बाळकृष्णांना त्यावर ठेवून पूजा केली जाते. अशा रीतीने आपल्याला या सात वस्तूंपैकी ज्या वस्तू तुमच्याकडे आहेत त्या आणायची गरज नाही, पण ज्या वस्तू नसतील तर आवर्जून त्या घरी घेऊन या. ह्या वस्तू आणणाऱ्या आणल्यामुळे जे आहे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहे, दारिद्र्य, त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. अर्थात काय, जेव्हा आपण मेहनत करतो, कष्ट करतो, तेव्हा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते. त्यामुळे आपल्या घरी आलेला पैसा हा टिकून राहायला लागतो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.